गेल्या वर्षी विधानसभा निवडणुका झाल्या आणि मग प्रचंड बहुमताने महाराष्ट्रात महायुती सरकार पुन्हा सत्तेवर आलं. महायुतीकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेवर प्रामुख्याने लक्ष केंद्रित केलं जात आहे. राज्यावर वाढत्या कर्जाचा भार असताना सुद्धा या योजनेच्या व्यवहार्यतेबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात असताना ही योजना पुन्हा एकदा राजकीय वादाचं मूळ ठरत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यावेळी वाद महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये न होता तो महायुतीमधील सत्ताधारी पक्षांमध्येच होत आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. सामाजिक न्यायमंत्री आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर लाडकी बहीण योजनेवरून जोरदार टीका केली आहे. अजित पवार यांच्या अखत्यारीत राज्याचा अर्थ विभाग येत आहे. या विभागामधून अनुसूचित जाती आणि जमातीसाठीचा जो निधी होता तो लाडकी बहीण या योजनेसाठी वळवल्याचा दावा करून शिरसाट यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. सामाजिक न्याय विभागातून सुमारे चारशे कोटी रुपये वळवण्यात आल्याबाबत मला कोणतीच कल्पना दिली नाही किंवा मला विचारात घेतलं नाही. मला माध्यमांकडून ही माहिती मिळाली. जर सामाजिक न्याय विभागाची गरज नसेल तर तो बंद करता येईल, असं संजय शिरसाट हे यावेळी म्हणाले. दोन हजार चोवीसच्या दो विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीमध्ये शिवसेनेला कायम दुय्यम स्थान दिलं जात आहे. भाजप हा मोठा भाऊ आहे आणि तो सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष करीत आहे. हे खूप दुर्दैवी आहे, अशी चर्चा शिवसेनेचे नेते करत आहेत. पवारांच्या अर्थ खात्याचा कारभाराबाबत शिवसेनेच्या नेत्यांनी प्रश्न उपस्थित करण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. महाविकास आघाडीत असताना सुद्धा सेनेच्या अनेक मंत्री आणि आमदारांनी मंत्रिमंडळ तसंच पक्षाच्या बैठकीत वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. अजित पवार यांच्या पक्षाच्या आमदारांना जास्त निधी देत असल्याचा आरोप सेनेच्या नेत्यांनी केला. मात्र पवार आणि राष्ट्रवादीने हे आरोप सरळ फेटाळलेले आहेत. दहा मार्चला उपमुख्यमंत्र्यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. त्यावेळी शिवसेनेच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती. पक्षाच्या नियंत्रणाखाली असलेले नगरविकास, शालेय शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य व गृहनिर्माण या विभागांना इतर विभागांच्या तुलनेत निधीचं कमी वाटप करण्यात आल्याचं सुद्धा सेनेच्या मंत्र्यांनी म्हटलेलं आहे.
तेव्हा सुद्धा पवार यांनी हे आरोप बिनबुडाचा असल्याचे सांगत फेटाळून लावलेले होते. शिवसेनेच्या नेत्यांनी केलेल्या तक्रारीमध्ये कोणतंही तथ्य नसल्याचं सांगत तक्रार करणं हा शिवसेनेच्या मंत्र्यांचा दुसरा स्वभावच आहे, अशी टीका अजित पवार यांनी केली. आपण जर घटनाक्रम पाहिला तर एकनाथ शिंदे यांनी दुसऱ्या कार्यकाळाच्या सुरुवातीपासून राग व्यक्त केलेला आहे. स्वतःसाठी आणि त्यांच्या मंत्र्यांच्या खातेवाटपासाठी अगदी शेवटपर्यंत भाजपला त्यांनी तात्काळ ठेवलेलं आहे. त्यांचे मंत्रीसुद्धा आता तसंच वागत आहेत, असं सुद्धा अजित पवार म्हणाले. रविवारी भाजपचे प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या मतभेदांवर सूचक वक्तव्य केलं. मी संजय शिरसाट यांच्याशी बोलेन आणि काही समस्या असल्यास किंवा वाद असल्यास मुख्यमंत्री ते सोडवतील, असं सुद्धा बावनकुळे यावेळी म्हणाले. पवार यांनी निधी वळवण्याचा निर्णय विचारपूर्वक घेतल्याचं अर्थ विभागाकडून सांगण्यात येत आहे. अजित पवार हे एक सक्षम नेतृत्व आहे. त्यांना अर्थ विभागातील अनेक बारकावे चांगले समजतात. त्यांनी हा जो काही निर्णय घेतला आहे अचानक घेतलेला नाहीये. त्यांना राजकारण आणि त्यासोबत लोकांमध्ये संतुलन राखायचं लागतं. सरकार कोणाचंही असलं तरी अडचणी कायम ह्या अर्थमंत्र्यांना येत असतात. राज्याच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस आमदारांसह महायुतीचे विधानसभेत वर्चस्व असलं तरी लाडकी बहीण आणि शेतकऱ्यांसाठी मोफत वीज यांसारख्या कल्याणकारी योजनांचा वित्त पुरवठा केल्याने आधीच राज्याच्या तिजोरीवर मोठा भार पडला आहे. निवडणुकीपूर्वी युतीनं दिलेले आर्थिक आश्वासनं पूर्ण करणं हे कठीण काम आहे. ही गोष्ट अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना कबूल केली होती. या दरम्यान लाडकी बहीण योजनेबाबत प्रश्न उपस्थित होणं अद्याप थांबलेलं नाहीये. महायुतीला या योजनेनं सर्वाधिक मताधिक्य मिळून विजय मिळवून दिला होता. त्यांच्या विजयात या लाडक्या बहीण योजनेची महत्त्वाची भूमिका ठरलेली आहे. सत्तेत आल्यानंतर एक महिन्यातच या योजनेद्वारे पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन निवडणुकीपूर्वी देण्यात आलं होतं. त्यामध्ये विलंब झाल्यामुळे आणि नियमांचं पालन न करण्यामुळे तक्रारींमध्ये वाढ होत गेली आणि या योजनेवर प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण होत गेलं आणि याचमुळे राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यातच आता या योजनेवरून वाद होताना दिसून येत आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.